प्रयत्न करेन. मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करेन. मी भगवंताने सांगितलेल्या सहा पारमी व त्यांचे लालन पालन करेन. लालन पालन करेन. मी चोरी करणार नाही. मी व्यभिचार करणार नाही. मी खोटे बोलणार नाही. मी दारू पिणार नाही. प्रज्ञा, शील आणि करुणा हा बुद्ध धर्माच्या तीन तत्वाची सांगड घालून मी माझे जीवन चालवेन. मी माझ्या जुन्या मनुष्य मात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या आणि मनुष्य मात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा त्याग करतो व बौद्ध धर्माचा स्वीकार करतो. तो सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो.
आपल्या विहारामध्ये दरवर्षी त्यांच्या अभिवादनाचा कार्यक्रम सकाळी ठेवत असतो, पण धम्मसंस्कार शिबिर आपलं सायंकाळी असल्यामुळे आपण शिबिरासोबत माता रमाई आंबेडकर यांचा स्मृती दिन सुद्धा साजरा करण्याचा एक छोटूसा उपक्रम केलेला आहे. तर मी काही औपचारिकरित्या दोन तीन मुलींना विनंती करतो की त्यांनी येऊन माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करायचं.
दादाबाई.
आमच्या ब्राह्मणाला कपडे होण्याची.
त्या एकदम लहानपणापासून होतकरू आणि एकदम सुशिक्षित शिस्तवान आणि सोबतचा पुढचा आपला प्रवास करत गेले. अत्यंत कष्टाने, अत्यंत त्यागाने, अत्यंत परिश्रमाने त्यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत आपला सहवास केला आणि बाबासाहेब आंबेडकर घडण्यामध्ये माता रमाई आंबेडकर यांचा असा मोलाचा असा वाटा होता. खूप खूप शायर, खूप लेखक वर्णन करत असताना म्हणतात की बाबासाहेब आंबेडकर जर या समाजाला प्रकाश देणारा दिवा असेल तर त्या दिव्याची वात कोण होते, ते माता रमाई आंबेडकर होते. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर नावाचा सूर्य ते जर आपल्या जीवनामध्ये प्रकाश आणू शकला तर त्याचं एकमेव कारण कोण असेल तर माता रमाई आहे. माता रमाई आंबेडकर याच्या प्रचंड त्यागातून आणि प्रचंड परिश्रमातून आज आपल्या समाजामध्ये मोठ्या मोठ्या पदावरती, मोठ्या मोठ्या अवध्यावरती स्त्रिया गेलेल्या आहेत, तर त्याचं एकमेव योगदान कोणाला जातं तर ते माता रमाई आंबेडकरांना जातं. रमाईंनी खूप असे प्रचंड असे कष्ट भोगले, खूप प्रचंड असा त्याग केला, खूप प्रचंड असा परिश्रम केला आणि या सर्व त्यागातून माता रमाईची प्रतिमा अशी उजळत गेली. एवढ्यावरच न थांबता माता रमाई आंबेडकर यांनी रोज बाबासाहेब आंबेडकरांकडून थोडं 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 शिक्षणाचे सुद्धा धडे शिकले आणि नंतरच्या काळांतरामध्ये रमाई ही चांगली भाषण सुद्धा करू लागली होती, चांगलं संभाषण सुद्धा करू लागली होती. एकदा रमाईच्या जीवनामध्ये खूप सुंदर असा प्रसंग घडला होता. बाबासाहेब आंबेडकर विलायतीहून शिकून आले होते आणि बाबासाहेब आंबेडकरांचा सत्काराचा कार्यक्रम विक्रोळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ठेवला होता. आणि मग सत्काराच्या कार्यक्रमामध्ये बॅरिस्टर खोब्रागडे जेव्हा रमाईला बघतात आणि म्हणतात, रमाई म्हणजे रांगेमध्ये उभं राहून बाबासाहेब आंबेडकरांना हार घालण्यासाठी येत राहते, तर खोब्रागडे हसत हसत म्हणतात की बाबासाहेबांच्या पत्नीला हार रांगेमध्ये घालायचा गरज काय, त्यांनी डायरेक्ट स्टेजवरती येऊन हार घालावा. तर मग रमाई म्हणते, मी बॅरिस्टर साहेब तुम्हाला उत्तर स्टेजवरती येऊनच देते. मग स्टेजवरती आल्यानं रमाई आंबेडकर खोब्रागडेंना म्हणतात की निश्चितच हे माझे पती असले तरी याचं कर्तव्य, याच्यावरती हक्क पहिला हे याच्या समाजाचा आहे, म्हणून त्याला आधी हार घालू द्या, नंतर मी हार घालते. तर ही अशी प्रगल्भ असलेली रमाई ही जगामध्ये खूप अशी कम लोकांना माहीत आहे. आपल्याला आतापर्यंत रमाईविषयी सांगण्यात आले की रमाई दुःखित होती, रमाई पीडित होती, रमाईने गरिबी भोगली, रमाईने एकदम दयनीय अवस्था होती, रमाई अडाणी होती. मुळामध्ये अशी कुठली रमाई नव्हती. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या अडाणी रमाईला एक सुशिक्षित रमाई केली होती आणि त्या रमाईने चांगले संस्कार भैयासाहेब आंबेडकरांवर असतील व तेथील महिलांवरती टाकण्याचं काम केलं होतं. तर ही रमाई एक क्रांतिकारी, एक लढाऊ प्रवृत्तीची होती. मुंबईमध्ये जर एखादं आंदोलन असलं तर रमाई स्त्रियांना जमवण्याचं काम करायची, बाबासाहेबांची पत्रकं वाटायची आणि स्त्रियांना म्हणायची की तुम्ही या आंदोलनाला या, तुम्ही या सभेला या म्हणून अशी विनंती करायची. आणि एवढंच नाही, आता खूप लोक बाबासाहेब आंबेडकरांवरती अलिगेशन करतात की बाबासाहेब आंबेडकर तीनशे कोट घालायचे, बाबासाहेब आंबेडकर तीनशे टाय घालायचे, म्हणजे खूप असं ते रमाईला साडी लुगडं का घेऊ शकले नाही. आता विचार करायसारखी आपल्यालाच गोष्ट आहे, स्वतःला तीनशे कोट घेणारा माणूस पत्नीसाठी काही ना काही घेतच असेल.
घेतलाच असेल की. म्हणून या लोकांचे हे जे काही आरोप रमाईवरती बाबासाहेबांवरती ते बिनबुडाचे आरोप होते. बाबासाहेब आंबेडकरांनी जरी रमाईला काही काळ झोपडीमध्ये ठेवलं असलं तरी त्या रमाईला ताजमहलाहून सुंदर असलेलं राजगृह सुद्धा बांधून दिलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी राजगृह फक्त दोन वस्तूसाठी बांधलं होतं, एक म्हणजे पुस्तकांसाठी आणि दुसरं म्हणजे रमाईसाठी. रमाईचा जन्म जरी झोपडीत झाला असला तरी रमाईचं जे काही निधन होतं ते एका राजमहालासारख्या राजगृहामध्ये झालं होतं. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर सारखा प्रियकर या जगामध्ये आपल्याला भेटणार नाही. कारण कारण आपल्या प्रियसीच्या कबरेवरती, म्हणजे प्रियसी मेल्यानंतर तिच्या कबरेवरती ताजमहल बांधणारा शहाजहानपेक्षा कितीतरी ग्रेट आणि श्रेष्ठ बाबासाहेब आंबेडकर आहे, ज्यांनी रमाईसाठी जिवंतपणी सुंदर असं राजगृह बांधलं होतं. तर अशी ही रमाई जिच्या त्यागातून, जिच्या कष्टातून, जिच्या परिश्रमातून आपल्याला बाबासाहेब नावाचा सूर्य मिळाला. कारण रमाईने कुठलंच दडपण, संसाराचं कुठलंच दडपण बाबासाहेब आंबेडकरांवरती येऊ दिलं नव्हतं. निश्चिंतपणे पूर्ण मोकळी दिली होती बाबासाहेब आंबेडकराला समाजकार्य करण्यासाठी. आणि घरचा जे काही संसाराचा गाडा असेल ते बा रमाई पूर्णतः सांभाळायची. मग हॉस्टेलच्या पोरांना सांभाळण्याचा असेल, स्वतःचे दागिने मोडून रमाईने हॉस्टेलच्या पोरांसाठी जेवणा खाण्याची सोय केली होती. हे सर्व कष्ट रमाईने आपल्यासाठी केले होते की उद्या चलून हा जो दयनीय अवस्थेमध्ये आज जो समाज पडलेला आहे त्याला कुठेतरी चांगला मोकळा श्वास घेता यावा, मोकळ्या स्वाभिमानाचं जीवन जगता यावं. आजही आपण आपल्या परिस्थितीमध्ये बघतो, आपल्या विहारामध्ये मुलांपेक्षा मुलींचं प्रमाण जास्त आहे. का जास्त आहे? कारण हे सर्व तुम्हाला हक्क अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी मिळवून दिलेले आहे. कोणत्याही मस्जिदमध्ये जा, कोणत्याही धार्मिक स्थळामध्ये जा, अजूनही स्त्रियांना तिथे येण्याचा प्रवेश नाही. पण आपल्या विहारामध्ये मुली वंदना घेतात, आपल्या विहारामध्ये मुली परित्रण घेतात. म्हणजे एक सुंदर प्रथा आणि सुंदर परंपरा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मिळवून दिली. तर त्यामागे मोठं योगदान रमाईचं होतं. रमाई धर्मांतराच्या सोहळ्यापर्यंत राहू शकली नाही, ती खूप मोठी खंत होती. पण रमाईने जे जीवन जगलं, बाबासाहेबाच्या सहवासात जे जीवन जगलं, ते बौद्धमय स्त्रीचं जीवन होतं, बौद्धमय महिलेचं जीवन होतं. तर या रमाईला आपण बुद्ध विहारामध्ये अभिवादन करत राहतो. आणि आपण लहानपणीच का होईना रमाईच्या त्यागाला हृदयामध्ये साठवून घेतलं पाहिजे आणि रमाईविषयी वाचलं पाहिजे. सुंदर सुंदर पुस्तकं रमाईविषयी आहेत, ते सर्व मुलींनी आणि मुलांनी दोघांनी वाचलं पाहिजे. आणि रमाईचा जो काही परिवार असेल, रमाईचा जो काही त्याग असेल, याच्याविषयी नेहमी कृतज्ञता भाव वाढवायला पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही प्रबुद्ध भारताचं स्वप्न बघलं होतं त्या स्वप्नासाठी तुम्ही लहानपणापासूनच झटलं पाहिजे, लहानपणापासूनच लढलं पाहिजे, कुठलंही व्यसन न केला पाहिजे, व्यभिचार न केला पाहिजे, शीलवान जिंदगी जगली पाहिजे, रमाईसारखी शीलवान जिंदगी जगली पाहिजे, कुटुंबाचा सन्मान केला पाहिजे. सर्व स्त्रियांचं, सर्व पुरुषांचं उत्तरदायित्व आहे. आणि आजच्या दिवशी रमाईसारखं शीलवान जवन जीवन जगणार हेच संकल्प आपण केला पाहिजे. तेच रमाईला अभिवादन राहील, तेच खरं अभिवादन राहील.
सुरुवात करतो. जे काही आतिश सरनं सांगितलेलं आहे तेच मी थोडं थोडक्यात तुम्हाला सांगतो. त्यागमूर्ती माता रमाई ह्या ह्या साध्या स्त्रीसारख्या नव्हत्या. आता जर दुसरी स्त्री जर बा बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत विवाहित झाल्या असत्या तर कोणती सुद्धा स्त्री त्यांच्यासोबत आपला संसार केली नसती. कारण मी तुम्हाला सांगतो, त्यागमूर्ती माता रमाई, मी त्याला मी त्यांना त्यागमूर्ती का म्हणत आहे, कारण त्यांनी लहानपणापासूनच अशी लहानपणापासूनच त्यांनी खूप त्याग केलेला आहे. त्यांनी लग्न झाल्यानंतर बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कॉलेजमध्ये प्रवेश झाला. त्यांची फीस त्या काळामध्ये तीनशे रुपये होती आणि तेच तीनशे रुपये आत्ताचे किती असू शकतात? तीन लाख. म्हणजे.
या महामानवांच्या विचारांना आणि प्रतिमांना मी या ठिकाणी सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो. The Buddhist society of इंडियाचे द्वितीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका ममता सागर मीराताई आंबेडकर यांच्याही कार्याला आणि त्यागाला मी अभिवादन करतो. The Buddhist society of इंडियाचे राष्ट्रीय चेअरमन डॉक्टर हरीश रावलिया, कार्यकारी अध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर आणि राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व तसेच रिपब्लिकन पार्टीचे सर्वेसर्वा आदरणीय आनंदराज आंबेडकर या सर्वांना सर्वांच्या कार्याला मी अभिवादन करतो आणि आंबेडकरी घराण्याची श्रद्धा बाळगून या ठिकाणी त्रिरत्न बुद्धविहार आंबेडकर नगर नांदेड या ठिकाणी बाल संस्कार शिबिर हे कालपासून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने सुरू झालेला आहे. आजचा हा शिबिराचा दुसरा दिवस आहे. या दुसऱ्या दिवशी जशी दुधात साखर पडावी, बोलू नका, फक्त ऐका, आणि ज्याला कंटाळा पद्धतीने या ठिकाणी बालसंस्कार दिनाच्या दुसऱ्या दिवशी त्यागमूर्ती रा माता रमाई यांचा स्मृतिदिन आहे.
बोल नका रे, बोल नका.
तर या स्मृतिदिनाच्या निमित्ताने सर्वप्रथम मी त्यागमाता माता रमाई यांनाही त्रिवार अभिवादन करतो. खरं पाहता या ठिकाणी बाल संस्कार शिबिराचं आयोजन करण्यासाठी जी काही धडपड केलेली आहे ते भारतीय बौद्ध महासभेचे सरचिटणीस आदरणीय रविकिरण जोंधळे सर यांनी अतोनात प्रयत्न करून या ठिकाणी हे बाल संस्कार शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यानंतर या कार्यक्रमासाठी आदरणीय राहुल चोपडे सर हे सुद्धा उपस्थित झालेले आहेत आणि आपला हा जो आजचा कार्यक्रम आहे तो लाईव्ह दाखवणार आहेत. तर त्यांचंही या ठिकाणी मी त्यांनाही मी या ठिकाणी सप्रेम जय भीम करतो. त्यानंतर आदरणीय ईश्वर सावंत, त्यानंतर आदरणीय आतिश ढगे सर यांनी सुद्धा अतिशय सुंदर अशा प्रकारे माता रमाईच्या बाबतीत आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. माता रमाई कोण होती, त्यांचा कशा प्रकारे त्याग होता, खूप अभ्यासातून त्यांनी या ठिकाणी आपलं मत मांडलेलं आहे. त्यानंतर संदेश मोरे हे सुद्धा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या कार्यक्रमाची शूटिंग घेत आहेत, तेव्हा त्यांनाही मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सस्नेह जय भीम करतो. आणि आपणा सर्वांना, तुम्ही जर नसते तर कार्यक्रमच झाला नसता, म्हणून आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी देत आहात, त्याबद्दल आपणा सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद देतो. तर मित्र हो, हे दोन दिवसाचे शिबिर आपण जे काही लावलेलं आहे त्याच्या बाबतीत काल आदरणीय रविकिरण जोंधळे सरांनी आपणाला माहिती दिलेलीच असेल. तर संस्कार शिबिर, बाल संस्कार शिबिर या तीन शब्द तीन यामध्ये तीन शब्द आहेत. बाल म्हणजे लहान, जे बालक आहे. त्यानंतर दुसरा शब्द आहे संस्कार. तर त्याच्यावर जे काही आपण संस्कार करणार आहोत, तुम्ही बघा, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपल्या सर्वांच्याच लक्षात आहे की मोठे माणसं जसे करतील तसे तुम्ही करता, आहे की नाही? आपल्या वडिलांना इन केली तर मुलालाही वाटते आपण इन करावं, वाटते की नाही? तसं आपले वडील किंवा आपल्यापेक्षा जे काही वडीलधारी माणसं आहेत ते जसे वागतात तसे वागण्याचा आपण प्रयत्न करतो. म्हणून या ठिकाणी आपणा सर्वांना या दहा दिवसामध्ये आपण कशा प्रकारे वागायचं आणि आपलं जीवन चांगलं घडवायचं, आपण आपलं जीवन सुधरू शकतो किंवा बिघडू शकतो. घडणे आणि बिघडणे, घडणे आणि बिघडणे हे केवळ आपल्यावर अवलंबून आहे. मग आपण ठरवायचं की आपल्याला घडायचं आहे चांगलं की बिघडायचं आहे. तर मला तरी वाटते की इथं जे काही पंचवीस तीस मुलं आणि मुली किंवा बालक बालिका हजर आहेत त्या सगळ्यांनी आपण चांगल्या प्रकारे घडलं पाहिजे अशा हेतूनेच या ठिकाणी उपस्थित झाला आहात. आणि मग या ठिकाणी घडण्यासाठी आलो आपण, बिघडण्यासाठी नाही आलो. आपण जर घडलो तर असं म्हणतात की आजची मुलं जी आहेत ते उद्याचे देशाचे नागरिक होणार, म्हणजे मोठे होणार की नाही. मग आता प्रत्येकाला काय वाटते, मोठे झाल्याच्या नंतर कोणाला डॉक्टर व्हावं वाटते, कोणाला इंजिनियर व्हावं वाटते, वाटते की नाही? आता मी कोणाला एक फोन आला, तुला काय व्हावं वाटते सांग बरं, तू एकदा उभी राहून सांग, तुला काय व्हावं वाटते मोठं झाल्यावर?
सांग ना.
जे वाटते ते सांगायचं, लाजायचं नाही. बरं, मुलापैकी सांगा, तिला जरा भीती वाटायची, पहिला दिवस आहे. तू आता भाषण केलेला सांग.
डॉक्टर कोणा कोणाला व्हायचं रे?
हा हा असे हात वर करायला लागले.
डॉक्टर कोणा कोणाला व्हायचं आहे? इंजिनियर कोणा कोणाला व्हायचं आहे?
शाबास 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 शाबास.
कलेक्टर कोणा कोणाला व्हायचं आहे?
दोघं जणाला.
एस पी कोणा कोणाला व्हायचं आहे?
हा, तर अशा पद्धतीनं आपण सर्वजण आता मोठे झाल्याच्या नंतर डॉक्टर, इंजिनियर, एस पी, त्यानंतर जज अशा मोठ्या पदावर जाण्यासाठी ही आपली सुरुवात आहे.
शाबाश, असं म्हणलं पाहिजे.
आणि म्हणून well begun is half done. ज्याची सुरुवात चांगली होते त्याचा म्हणजे त्याने अर्ध काम केल्यासारखं होत असते. आणि म्हणून या बालसंस्कार शिबिरामध्ये आपल्याला दहा दिवसामध्ये तथागत भगवान बुद्धाचं जीवन चरित्र माहीत आहे आपल्या सगळ्याला, माहीत नाही बऱ्याच जणाला. त्याच्यानंतर त्यांचं आता आम्ही तुम्हाला दररोज दोन तास शिकवणार. त्याच्यानंतर त्रिशरण पंचशील, त्रिशरण नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स, येते की नाही सगळ्याला? पण अर्थ सांगा बरं, अर्थ सांगा बरं, कोण सांगते? नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. मग हेच आपल्याला वंदनेचा अर्थ लक्षात घ्यायचा आहे, समजावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र, त्याच्यानंतर बुद्धाचं जीवनचरित्र, अशा प्रकारचे नवीन नवीन दररोज विषय हे आम्ही दोघं तुम्हाला या ठिकाणी शिकवणार आहोत. आणि दररोज सुरुवातीला आपण सहा वाजता ना सर, हां सहा वाजता आल्याच्या नंतर पहिली त्रिशरण पंचशील म्हणजेच वंदना आणि बावीस प्रतिज्ञा दररोज आपल्याला म्हणायच्या आहेत. तर यामध्ये आत्ता सरांनी घेतलं आपल्याकडून बावीस प्रतिज्ञा म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांना मी देव मानणार नाही.
हे का मानणार नाही बाबा? ते का आपले दुश्मन आहेत का? या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला समजून सांगणार आहोत. का मानायचं नाही आणि का मानायचं एखादी गोष्ट. म्हणजे जशी मी खोटे बोलणार नाही, हे सगळ्यांना मान्य करायचं आहे की आम्ही कोणीही खोटं बोलणार नाही. अशा प्रकारे आपल्याला या दहा दिवसामध्ये परिपूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू, जास्तीत जास्त ज्ञान देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या माता रमाईने आयुष्यभर साथ दिली आहे की नाही? एक गीत आहे आपल्या सगळ्यांना माहित आहे, गरिबी जरी त्या संसारात होती. कुणाला येते का ना?
नांदेड येथील आंबेडकर नगर येथे आयुष्यमान ईश्वर सावंतसाहेब यांनी या ठिकाणी या बालधम्म संस्कार शिबिराचं आयोजन केलं आहे. तर कि कशा प्रकारे याचं नियोजन आहे सर? किती दिवस आहे, कशा प्रकारे काय काय शिकवलं जाणार याच्यामध्ये?
सर्वप्रथम मी आपणास आज त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करतो. त्या शिबिराचा उद्देश आंबेडकर नगरमध्ये थोडं थोडं आमचा स्लम एरियाच असल्यासारखा आहे, कारण इथं शिक्षणाचा खर्च वाढलेला आहे, शिस्त आहे तर शिस्त लोकांची शिस्त बरोबर नाही आणि लोकांना म्हणजे त्या मुलांना शिस्त नाही आणि यांचा शिक्षणाचा खर्च वाढला आहे, यांच्यावर संस्काराचा थोडा अभाव आहे. एवढं मोठं विहार असून इथं आम्ही संस्कार करू शकत नाही म्हणून थोडी खेदाचीच गोष्ट होती. यामुळं आम्ही विचार केला की बाबा या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये या मुलांना दहा दिवसाचा एक संस्कार शिबिराचं आयोजन करावं. त्या शिबिराचं आमचे रविकर रविकरण जोंधळे यांनी शंभर टक्के मला सहकार्य दिलं. माझे सहकारी अतुल गगे असतील, संदेश मोरे असतील, ऋषभ महादळे असतील किंवा हे जयंती मंडळाचे कार्यकारिणी असतील, त्या सर्वांनी आम्हाला सह सहकार्य केलं म्हणून आम्ही हे शिबिर लावलं. त्या शिबिराचा उद्देश असा फार व्यापक उद्देश आहे आमचा. सुरुवात आजपासून आहे, पण या शिबिरार्थीमधून त्यांना पुढील उच्च शिक्षणाचा आम्ही सुद्धा सोय उपलब्ध करण्याचा आमचा मानस आहे. या शिबिरामधून मोठमोठे अधिकारी निर्माण व्हावा हा आमचा उद्देश. ही सुरुवात आहे आमची, त्याला बरेच लोक सहकार्य करणारच आहे, त्यात काय वाद नाही. त्यामुळे ह्या शिबिरासाठी येणाऱ्या सर्वांना मी आणखी ही संख्या जास्त आहे, आज आज पन्नास प पन्नास पंचावन्न आहेत आपल्याकडे आज. आणखी शिबिराची शिबिरार्थी वाढतील आणि यांना याच्यामधून आंबेडकर नगरमधून एक दोन अधिकारी तयार व्हावा ही अपेक्षा आहे. पुढचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही या शिबिराचं आयोजन केलं.
खूप छान सर, धन्यवाद. या प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी म्हणून शिक्षक लाभलेले आयुष्यमान रविकिरण जोंधळे सर हे स्वतः मुख्याध्यापक आहेत, त्यांच्यामुळे त्यांना शिकवण्याचा सुद्धा अनुभव आहे. भारतीय बौद्ध महासभेमध्ये सुद्धा मला वाटतं मी जवळजवळ दहा ते पंधरा वर्षा वर्षापासून ओळखतो, त्यांचा पण चांगल्या प्रकारे अनुभव आहे. म्हणजे एकामध्ये दोन्ही पण त्यांनी शिकवण देऊ शकतात, धम्मसंस्काराची आणि शैक्षणिक संस्काराची. तर सर, कशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही या बालकांवर धम्मसंस्कार आणि शैक्षणिक संस्कार टाकत आहात?
जय भीम. मी रविकिरण जोंधळे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड, जिल्हा सरचिटणीस, केंद्रीय शिक्षक तथा बौद्धाचार्य. आज प्रथमतः माता रमाई यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांना मी विनम्र अभिवादन करतो आणि भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं या वर्षी बाल संस्कार शिबिर राबवण्याचं निश्चित केलं होतं आणि त्याचप्रमाणे श्रद्धास्थळ भीमघाट येथे शिबिर लावलं होतं, पण तिथं संख्या कमी असल्यामुळं ते शिबिर आम्ही इथं डॉक्टर आंबेडकर नगर इथे स्थानांतरित केलेलं आहे. आणि हे शिबिर घेताना आदरणीय आमचे दादा ईश्वर सावंत दादा यांनी मला सहकार्य केलं, आतिश ढगेंनी आम्हाला सहकार्य केलं आणि हे शिबिर आम्ही इथं सुरू केलेलं आहे. या शिबिरामध्ये भारतीय बौद्ध महासभा यांनी आदेशित केल्याप्रमाणे आदेशित केल्याप्रमाणे आम्ही हे शिबिर लावलेलं आहे. पहिला दिवस म्हणजे परिचय, विद्यार्थ्यांचा परिचय आणि उद्घाटन, विद्यार्थ्यांचा परिचय, उद्घाटन आणि त्रिशरण पंचशील आणि बावीस प्रतिज्ञा असा हा पहिला दिवस. आणि दुसऱ्या दिवशी तेच त्रिशरण पंचशील संपूर्ण वंदना, त्यांचा अर्थ आणि बावीस प्रतिज्ञा यांचा अर्थ असा हा दुसरा दिवस. आणि तिसऱ्या दिवसापासून मग तथागत भगवान बुद्धाचं बालपण, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बालपण, त्यानंतर बौद्धांचे मंगल दिन, बौद्धांचे सण कोणते आणि अशा प्रकारे इत्थंभूत माहिती आम्ही विद्यार्थ्यांना संस्कारित करणार आहोत, असा हा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर ज्याप्रमाणे धम्माचं शिक्षण आम्ही देत आहोत त्याचप्रमाणे आम्ही शिक्षण शैक्षणिक अभ्यासक्रमसुद्धा मी आज या विद्यार्थ्यांना शिकवणार आहोत. त्यामध्ये गणिताच्या मूलभूत क्रिया, इंग्रजीचे वाक्य, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण या तिन्ही विषयाचा इत्थंभूत माहिती आम्ही विद्यार्थ्यांना पोहोचणार आहोत. कारण पाचवी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी अशा प्रकारची मुलं इथं आहेत. जवळजवळ सत्तर मुलं इथं जमा झाले आहेत. या सर्व मुलावर यथोचित दहा दिवसामध्ये आमचा प्रयत्न राहील की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आम्ही यांना संस्कार देऊ आणि संस्कारित करू, असा आमचा उद्देश आहे. जय भीम.
धन्यवाद सर.
बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवजेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवजेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे शरणं संघो साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. तथागत भगवान बुद्धाचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भिक्षू संघाचा, भिक्षुणी संघाचा, धम्म ध्वजाचा, समता सैनिक दलाचा. जय भीम, जय भीम.